नमस्कार, माझे नाव अंजुम लतीफशा भंडारे आहे. माझ्या शाळेचे नाव कैलासवासी दशरथ बाबा विद्यालय, जवखेडा खुर्द. प्लास्टिक एक ग्रीक शब्द असून तो प्लास्टिकोस या शब्दापासून तयार झाला आहे. याचा अर्थ असा की तो नरम असल्यामुळे हवा तसा आकार देता येतो. 1970 पासून औद्योगिक आणि घरगुती क्षेत्रात प्लास्टिकचा उपयोग होऊ लागला. फायबर वजनाने हलके असल्यामुळे धातूची जागा फायबरने घेतली. त्याचबरोबर फायबरचा उपयोग इलेक्ट्रॉनिक, दूरसंचार, कृषी उपकरण अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये होऊ लागला. मानवाने, शास्त्रज्ञाने जे कृत्रिम हृदय बनवले आहे ते सुद्धा प्लास्टिकचे आहे. प्लास्टिकचे उपयोग चांगले किंवा वाईट असून प्लास्टिक खराब झाल्यानंतर ते फेकून दिल्यानंतर ते हजारो वर्षापर्यंत विघटित होत नाही आणि ते प्लास्टिक जनावरांच्या तोंडात गेल्यामुळे जनावरं मृत्युमुखी पडतात. या प्लास्टिक जर जाळले तर यातून कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड असे विषारी वायू बाहेर पडतात. हे वायू मानवास हानिकारक असतात. धन्यवाद.
सर्वांना प्लास्टिकचे आणि फायबरचे दुष्परिणाम तर माहीतच आहे. आम्ही या प्लास्टिक आणि फायबरपासून कच्च्या इंधनाची निर्मिती करणार आहोत. सदरील प्रयोगामध्ये आम्ही पायरोलिसिस पद्धतीचा वापर करून टाकाऊ प्लास्टिकपासून कच्च्या इंधनाचा वापर करणार आहोत. पायरोलिसिसचे दोन प्रकार पडतात, उत्प्रेरका समवेत पायरोलिसिस आणि विना उत्प्रेरका समवेत पायरोलिसिस. आम्ही या प्रयोगामध्ये विना उत्प्रेरका समवेत पायरोलिसिस पद्धतीचा वापर केला आहे. धन्यवाद.
प्रयोगाची पद्धत सांगणार आहे. सर्वप्रथम आपण 1 किलोग्रॅम प्लॅस्टिक घेतले आणि नंतर स्टीलच्या टाकीमध्ये ते प्लॅस्टिक टाकले आणि टाकीचं झाकण घट्ट असं लावलं की जेणेकरून ऑक्सिजन त्यामध्ये जाणार नाही. त्यानंतर आपण स्विच ऑन केला आणि त्यानंतर टाकी तापवण्यासाठी ठेवली. त्यानंतर 250 ते 300 सेल्सिअस डिग्रीपर्यंत तापमान दिले. त्यानंतर वाफे टेम्परेचर तयार होऊन प्लॅस्टिकचं रूपांतर वाफेत झालं आणि ते संगणकासाठी पाठवण्यात आले. संगणकासाठी पाठवण्यासाठी पाण्याचा प्रवाह सतत चालू झाला. त्यामुळे कच्च्या तेलाची निर्मिती झाली. त्यापासून पेट्रोल, डिझेल, रॉकेल यांची निर्मिती होते. धन्यवाद.
तुम्ही त्यांच्याकडे पाहिलं ते.
कच्च्या इंधन तेल जो विद्यार्थ्यांनी प्रयोग या ठिकाणी सादर केलेला आहे, या कच्च्या इंधन तेलाचे आज जर आपण मार्केटमध्ये पेट्रोल डिझेलच्या किमती जर बघितल्या तर त्या 100 ते 105 रुपयापर्यंत त्या आपल्याला मिळतात. परंतु कच्चं इंधन तेल जे आहे तर ते 40-42 रुपयापर्यंत आपल्याला.